गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय. छोटीशी नदी जे मंदिराच्या जवळ असतेच तसं आहे. यामध्ये कासव पण आहेत. आम्ही जस्ट पाहिजे बाकीचे बाकीचे जे आहेत ते वरती गेले त्यामुळे. नमस्कार मंडळी, आपला सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन ब्लॉग मध्ये. तर पावसाळा सीझन चालू आहे आणि एक ट्रिप तो बनताय बॉस, है की नाही? एक ट्रॅक बनताय. तो मनीष, हर्षद, मी आम्ही चाललोय ठाण्याला. तिथं बाकीचे आपले पलटण आहे येणार आहेत, मग तिथं तुम्हाला दाखवतो. आणि तिथून आम्ही जाणार आहे पहिला तर खेडला आणि तिथून पुढं आम्ही करणार आहोत रसाळगडचा ट्रॅकिंग. तर अजून पुढं काय काय होणार आहे, अजून बरेच काही आहे. तर स्टे बी पण आहे, तर तुम्ही व्लॉगला एन्जॉय करा. आणि ए बाय, काय वाटतं आता?
एकदम खूप मजा, खूप एक्सायटेड आहे ट्रिपसाठी आम्ही. बघू.
हर्षद बाय,
लावून येऊ ना.
ठाणे उतरलोय, बाकीचे मेंबर भेटलेत. आपण चाललोय आता खेडला. आपण कुठली ट्रेन आहे? मांडवा ना, मांडवी, मांडवी, मांडवी एक्सप्रेस. चला. तर मंडळी, आपली जी ग्रुप आहे ती आलेली आहे ठाणे स्टेशनला. आता आपण थांबलेलो आहे आणि प्रत्येकांना विचारूया कसं एक्साइटमेंट आहे. चला ठीक आहे दादा,
मजा येत मजा करणार आहे आम्ही याच्या पुढे जाऊन आणि चाललोय आम्ही आमच्या गावी खेडला, कोंडिवलीमध्ये.
कंटिन्यू. दादा तू बोल, कसं एक्साइटमेंट काय?
मी पहिल्यांदा जातो आहे आणि माझा मित्र मला घेऊन चालला आहे आणि मला काय माहीत नाही. मी गावावरून पहिल्यांदा इकडे आलो मुंबईला आणि माझा मित्र घेऊन. ओके, ठीक आहे, बाय.
ठीक आहे, खूपच एक्सायटेड आहे मी जाण्यासाठी. बघूया, आता तीन तासाचा प्रवास आहे. प्रवास कंप्लीट केल्यानंतर पुढच्या शो पुढच्या याच्यामध्ये आपण भेटूच.
मनीषचा मित्र आहे कॉलेजचा आणि पहिल्यांदा असं ट्रॅक मध्ये असं म्हणजे जॉईन झालायस, तर कधी गेलायस पहिला असं?
नाही नाही, मी कधी नाही गेलो कोकणात.
नाही.
फर्स्ट टाइम ट्रेननी जातो.
मग भाई कोकणातला निसर्ग आणि पावसाळ्यात चाललाय आपण, तो भाई मस्त असणार आहे. गड केलात कधी?
हा, ट्रेकिंगला गेलोय.
ट्रॅकिंगला गेलास तर आपण आता एन्जॉय करू खूप. ठीक आहे दादा.
फुल एन्जॉय
आहे का एक्साइटमेंट आहे?
बस एकदम.
पुढची पण प्लॅनिंग काय आहे आपली गड नंतर?
इथून नंतर रसाळगडला जायचं, खेडला स्टेशनला उतरला की तिकडे थोडं पेटपूजा करायची, नंतर मग रसाळगड.
हा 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 <laughs> चला मग भेटू आता ट्रेन मध्ये.
जय शिवराय.
बॅगा ठेवतोय मनीष भाई. बसलोय आपल्या आपल्या सीटवर, रिझर्वेशन केलेलं आहे. तर मस्तपैकी आता प्रवास.
कटलेट. ए असं असतं का रे?
ब्रेड कटलेट ना, मग घ्या. किती घ्यायचे? कितना किती घ्यायचे?
कितने का एक?
पचास रुपये का.
एक
ए पचास. हा तर ब्रेकफास्ट घेतलेला आहे, ब्रेड कटलेट ना. त्यामध्ये दोन ब्रेड आहेत आणि दोन कटलेट आहेत.
स्टैंड है क्या सर इधर? हाँ, मोबाइल रखने के लिए मोबाइल स्टैंड सर. और देखो सर, इधर स्टैंड है क्या आप इधर?
पनवेलला स्टॉप घेतलेले आहे, थोडा वेळ आम्ही उतरलोय. नाश्ता मस्त होता, कटलेट परत एकदा घेतली, इच्छा झाली परत एकदा घेतली आलेला आणि खाल्ली, मस्त होती बाई. इथून आता फक्त दोन स्टॉप आहेत, एक पहिला माणगाव येईल आणि त्यानंतर खेड, जिथं आपण उतरणार आहोत. तर तीन तासाचा प्रवास आहे, मस्तपैकी प्रवास चाललेला आहे, फुल ऑन, मस्त रिलॅक्स, गर्दी काहीच नाही, रिझर्वेशन आहे ते तर ऑब्विसली. एन्जॉय करतोय, एन्जॉय, तुम्ही पण एन्जॉय करा.
पोचलोय, उतरतोय आता, उतरतोय. दे ना.
व्हिडिओ पण काढ.
हा तर मित्रांनो आपण आलोय आता खेडला, उतरलोय. सगळेजण पुढे चाललेत, पाटी आशिष आणि मी. आणि आता जी आमची टेम्पो आहे, टेम्पोने पुढचा प्रवास होणार आहे, तर ती बाहेर थांबलेली आहे. मस्तपैकी टेम्पोमध्ये बसणार आणि टेम्पोमध्ये जे नजारा कॅप्चर करणार आहे मी ते तुम्ही बघा फक्त, एन्जॉय करा ब्लॉगला. चला, एक वर्षापूर्वी मी जे आलेलो खेड असं नव्हतं, म्हणजे स्टेशन जे बनलं आहे फुल ऑन शेड, भाई साहब वा, चांगलं, खूप चांगलं दिसतंय. मी ज्या टाइमला आलेलो त्या टाइमला काम चालू होतं या स्टेशनच्या बाहेरचं. बाहेर इथं इंजिन पण आहे. चला, आपली टेम्पो पुढंच थांबलेली आहे, ज्याच्याने आपली प्रवास पुढची होणार आहे. पिकअप.
हां.
रमशेठ, हे पकड ना मित्रा, पकड ना. कसं आहेस भावा, कसं आहेस? बाकी तब्येत ठीक? हो राहुल्या, कसं आहेस? कसं आहेस रे भावा? मस्त.
तुमचं आहे ना हे लय दुखायला लागलंय आईच्या गावात. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती मोरया, जय.
साईनाथ महाराज की.
मस्त आहे.
हे बाई, अकोल्याचा बंगला माहिती आहे का? राम, अरे यार नाही शिंदे नाही, शिंदे त्याचा पोरगा आहे ना, त्याच्या बायकोच्या भावाचा
अरे
मेवण्याचा.
मेवण्याचा मेवण्याचा याला आलेला, उद्घाटनाला आलेला, सभेला नाही, उद्घाटनाला पण आलेला. आम्ही मी आणि पप्पा गावाला आलेला ना त्यामुळे
इथं राहण्याला मजा आहे. ते जी मुंबईला नाही ना ती इथं
पैसे कमवायला मुंबईला जायचं, मोठी तुला इथे थोडी भेटणार. असं का वाटतं इल्युजन
इल्युजन आहे.
वो पहाड़ देखो ना, ऐसा लग रहा नजदीक आ रहा है.
असं वाटतं की अंगावर येतं ना असं.
गाईस, पोचलोय आपण. इथून आता ट्रेकिंग स्टार्ट होणार आहे आणि इथूनच काय व्ह्यू आहे. वा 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 वा, मस्त वारा चालला आणि धुके जे दिसतायत पाटी.
राहुलच्याच मोबाईल मध्ये काढतो बाई सगळं.
वा,
घ्यायचं का खाली?
पैसा वसूल आहे बॉस, पैसा वसूल. काहीच नाही दिसत आहे.
येऊन गेलोय.
सीन आहे रे.
तर रसालगडला आलोय आपण आणि पहिली पायरी आहे, चढायला स्टार्ट करणार आहे.
छान वाटतं असं चढायला.
तर चला
चलो गाईस.
तर आपण ही आपली पहिली सीडी आहे, पहिली सीडी आपण चढणार आहे इथून वाट पुढची.
काय फॉलो मी.
ठीक आहे, चला.
चला, welcome to welcome to Rasalgad. या तुम्ही पण कधी नेक्स्ट टाइम आमच्या बरोबर.
आमचा ट्रिप प्लॅनर आहे रा, राकेश जाधव.
रसाळगड आहे, भेटूया आपण डायरेक्ट रसाळगडाला. आता चढण्याचं आम्ही काम करत आहे आणि तुम्ही पाहू शकता आम्ही कुठल्या प्रकारे चढत आहे.
गडाला चढायची सुरुवात झाली आहे. मस्तपैकी पाठचा व्ह्यू बघितलाय तुम्ही. अजून आपण वरती चढणार आहोत आणि त्यानंतर जे तुम्हाला व्ह्यू दिसेल, ए बाई, चढल्या चढल्या आपल्याला इथं भोलेनाथजीचे पिंड दिसलेत, तर त्याचे दर्शन घेऊया.
गडावर चढायचा मॅप आहे हा रसाळगडचा. जण येतील रे.
वर पण असेल.
ए रामू, चल चल मनीष, पहिला चल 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 ना चल ना चल ना चल ना जा ना. तर मित्रांनो, आपण आता रसाळगडच्या प्रवेशद्वाराच्या समोर आहोत. इथून आपण आता एंटर करणार आहोत आणि पुढं आतमध्ये काय काय ते तुम्हाला दिसेल. तर चला, हळूहळू पावसाची सुरुवात झालेली आणि एंटर केल्या केल्या आपल्याला बजरंगबली हनुमानजी यांचे दर्शन करायला भेटणार आहेत. थांबा दाखवतो. बोलो पवनपुत्र हनुमानजी की जय. बाकी जे आपले मेंबर आहेत ते पुढे गेलेत, आम्ही पाठी होतो. सरळ असं वाट आहे, जवळच आहे बोलतायत, बघू.
तुझ्या घरात गणपती बसतो ना रे?
असेच गणपती बसतो ना गावी?
नाही नाही.
आलेलो आहे आपण वरती. आल्या आल्या आपल्याला पाहायला बघतोय भेटतोय.
मी दोन हजार तेवीस मध्ये भीमाशंकरला गेलो. पंचवीस विमाने किती तास चढलो होतो रे वरती?
पाच तास, पाच साडेपाच तास.
तर मित्रांनो आपल्याला आल्या आल्या पाहायला भेटतोय एक मोठासा तोफ. धुपा बोलतात ना की धुका बोलतात? धुका, धुका. अशा प्रकारे मी जरा पडलेलो, पाय स्लिप झाला. पडलेलो म्हणजे पाय स्लिप झाला हो, काय बोलणार आता. ते म्हणजे परंपरा असते ना खेळला आल्यावर पडायची, तशी दोनदा पडलोय, तीनदा पडलोय, काय माहिती कितीदा पडलोय, पण पडलोय. <laughs> चिकट
सुकून भेटतो रे.
आता यापुढे नाही पडणार हे मला असं वाटतंय.
हा म्हणजे गावी येऊन माझ्या नाही बोलता दहा ते पंधरा वेळा पडलं. एकदा असं वाटलं की घरच्याने बेवडा कोण येते येऊन तरी गेला इथं आमच्याकडे.
चायला
पण बेवडा नसेल त्या आमचा चरणदादा ब्लॉगर होता, पण आम्ही काय बोलणार त्यासाठी.
काय बोलायचं हो, काय
चला मंदिर आलेलं आहे आपलं देवीचं,
दुःख, एवढं दुःख आहेत ना,
त्यामुळे रस्ता दिसत नाहीये.
दिसतच नाही वाट कुठं काय आहे.
जरा काठी होता.
चालत चाललोय आपण, फक्त दिसेल तेवढं क्लिअर. पाठी वासरू आहे, दिसत असतील, नंतर जाताना दाखवतो. पहिला सांभाळून चालतो इथं, परत पडल्यावर आहे ना लाईव्ह रेकॉर्ड होईल.
आशिष ए ए व्हिडिओ मध्ये हे शूट कर. तर अगं असेच इथे आपली म्हणजे देवीची लाट असते, म्हणजे तीन वर्षांनी आपल्याकडे उत्सव होतो इथे. तर दरवर्षी ही लाट फिरते तीन वर्ष. ती लाट हा जे खांबा दिसतो आपला, तो झेंडा दिसतोय आपला भगव्या कलरचा, तिथून आपली लाट फिरते आणि म्हणजे आजूबाजूच्या गावात किंवा लांबच्या गावात जाऊन ती पडते.
हा दिसत.
मग लोक जाऊन तिकडनं कलेक्ट करून घेऊन तिथे घेऊन येतात परत. हे देवीचं मंदिर आहे, आपण बघू शकतो माझ्या मागे.
मनीष बोलल्याप्रकारे असं आहे, तीन वर्षात एकदा.
हा तीन वर्षांनी एकदा फंक्शन असतं ते.
अच्छा अच्छा. आणि हे आपण वरती मंदिर पाहू शकतो, आतमध्ये जाऊया आपण आता.
मनीष लग्न करणार ना.
ए बस गप्प साथ, मला पडू नको दे. ए भाई
हा हा आपण मंदिरात जाऊया पहिलं.
मंदिरात
चलो गाईस,
पाऊस पण स्टार्ट होते, बघ दिसत असेल. एक दोन तीन चार, चार आहेत, मस्त येत आहेत. आपण मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया आणि दाखवतो कुठलं मंदिर आहे, काय आहे. आतमध्ये सगळे आपली पलटण बसलेली आहे. चला
त्याचा वर आणि ती लाट लाकूड असतं ना, म्हणजे ते देवीचं, ते कुठल्या तरी गावात जाऊन पडतं.
हा, ते सांगितलं.
हा, अगोदर म्हणजे प्रत्येक गावामध्ये सांगितले जाते आणि जत्रा असते ना इथे मोठी, तसं आजूबाजूच्या गावांना म्हणजे मोठे मोठे गाव आहेत ना आमच्या इकडे, त्या गावांना माहिती असते.
तो माणूस फंक्शन फक्त चादर उशी.
बस ना, बस ना, काहीच गरज नाही.
अशी झोप लागेल ना.
एक हे असेल रे तो कासव.
तर मंदिरात मस्त दर्शन झालेलं आहे. तिथं बाजूला एक असा छान डबका बोलू शकतो किंवा एक छोटीशी नदी जी मंदिराच्या जवळ असतेच तसं आहे. यामध्ये कासव पण आहेत. आम्ही जस्ट पाहिलं, व्हिडिओ कॅप्चर नाही झाला, नेक्स्ट टाइम बघू आता येताना. तर आपण आता वरती जाणार, बाकीचे बाकीचे जे आहेत ते वरती गेले त्यामुळं. तर चला, मस्त सुंदर सुंदर व्ह्यू कॅप्चर करता करता आपण वरती चढू. समोरून चल रे. का थोडासा जाऊन ये. काय नाही, ते म्हणजे सोपं आहे ना, ठीक आहे, सोपा करतो ना, कॅप्चर करतो. तिथं मोठं तोफ अजून एक आहे जिथे महाराजांच्या काळातले. आणि हे जे रसाळगड आहे ते खूप खूप ओल्ड आहे, ठीक आहे, म्हणजे खूप पूर्वी बनवले, त्यामुळे जे स्ट्रक्चर जे आहेत ते मेंटेन खूप चांगलं मेंटेन आहे. तोफ एक तोफ, छोटी तोफ आहे आणि तिथून एक व्ह्यू बघा या. तर आपण आता एवढंच आहे, तर रिटर्न आपण आता घरी जाऊ. घरी म्हणजे इन the sense खाली जाऊ. मस्त आहे.